हलसीतील श्री स्वयंभू भू वराह लक्ष्मी मंदिरात नृसिंह जयंतीचं आयोजन. हलसी तालुका खानापूर येथील कंदपकालीन ऐतिहासिक स्वयंभू भूवराह लक्ष्मी नृसिंह मंदिरात मंगळवार दिनांक एकवीस मे ते बुधवार दिनांक बावीस मे पर्यंत श्री नृसिंह जन्मोत्सव जयंतीचं आयोजन करण्यात आलंय. जयंतीचं औचित्य साधून नृसिंह जन्मोत्सव महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. तरी भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आलंय. यानिमित्त हलसी देवस्थानाचा थोडक्यात परिचय. हलसी तालुका खानापूर हे तीर्थक्षेत्र बेळगावपासून सुमारे पंधरा किलोमीटर अंतरावर असून नंदगड मार्गे या ठिकाणी जाता येते. गावात प्रवेश करण्यापूर्वी अर्धा किलोमीटर आधी व्यास तीर्थ म्हणून ओळखले जाणारे व्यासांचे मंदिर आहे. तसेच दक्षिणाभिमुख तसेच देवळाचा भव्य परिसर नजरेस येतो. पंधराशे वर्षापूर्वीच्या संपूर्ण दगडातील घडवलेले मंदिर पाहताच मन भरून येते. मुख्य प्रवेशद्वार पूर्वेकडे असून एक उत्तरेकडे आहे. प्रवेशद्वारातून पाहिले प्रथम दर्शन श्री महागणपतीकडे, उजवीकडे कार्तिकेय तसेच नृसिंह शाळीग्राम असलेले भव्य वृंदावन आहे. डावीकडे काळभैरव, भीमकट्टी स्वामी समाधी, राधाकृष्ण विठ्ठल रखुमाई, ईश्वर पुष्करणी तसेच पूर्वाभिमुख मारुती, गरुड, लक्ष्मीनारायण अशा अनेक सुंदर दगडात नक्षीकाम केलेल्या रेखीव मूर्ती व छोटी छोटी मंदिरे पाहण्यास मिळतात. मंदिरात प्रवेश करताच आपणास स्वर्गीय आनंद प्राप्त होतो. विशाल असे दगडी खांब व डाव्या हाताला ज्यांनी ह्या मंदिराची निर्मिती केली त्यांचा उल्लेख आपणास शिलालेखात आढळतो. त्यानंतर भोग मंदिरात प्रवेश केल्यावर समोर भव्य आणि मनाला अद्भुत शांतता देणारी पद्मासन स्थित श्री योगीनारायण यांचे ध्यानस्थ मूर्तीचे दर्शन होते आणि आनंदाने डोळे दिपून जातात. त्यानंतर स्वयंभू नृसिंहाचे दक्षिणाभिमुख बालरूपातील विलोभनीय रूपाचे दर्शन होते. या मूर्तीचे दर्शन चौकटीच्या डाव्या बाजूला जाऊन घ्यावे लागते. नंतर मंदिरात पूर्वेकडे जाताच वराह अवतारातील काळ्या पाषाणातील मूर्तीचे दर्शन होते. ही मूर्ती शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. उजव्या पायाच्या अंगठ्यावर कासवावर तोल साधून उभी असलेली मूर्ती भारतात कुठेही पाहण्यास मिळत नाही. या मूर्तीच्या डाव्या खांद्यावर भूदेवी पृथ्वी विराजमान आहे. तसेच डाव्या पाय शेष नागावर स्थिर असून शंख, चक्र, गदा, पद्म धारण केलेली अद्वितीय मूर्ती शिल्पकलेचा अद्भुत नमुना आहे. डावीकडे कोल्हापूर निवासी श्री महालक्ष्मी विराजमान असून तिने मस्तकी शिवलिंग धारण केलेले आहे. उजवीकडे सूर्यनारायणाची सप्त घोड्यावर स्वार झालेली मूर्ती आहे. तिच्या दोन्हीही हातात कमळ आहे. अभिके अभिषेकासाठी संपर्क श्री विवेकानंद, मोबाईल नंबर नव्याण्णव ऐंशी झिरो आठ एकोणऐंशी बारा.